माळी साहेबांच्या नाकर्तेपणामुळेच ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लागल्या नाहीत.
पण नगराध्यक्ष असताना नियोजन केलं गेलं होतं का की भाजी मार्केट वेगळं असेल, मच्छी मार्केट वेगळं असेल, त्याच्यानंतर पार्किंगसाठी झोन वेगळा होईल? विविध जे प्रश्न आहेत आपले ते आहेत कशामुळे की आपण आपलं भाजी मार्केट वेगळं नाहीये, आपलं मच्छी मार्केट वेगळं नाही, असा कुठला आराखडा आपण बनवलेला होता का?
सर्व प्रकारचे ठराव आम्ही नगरपंचायतीच्या सभेमध्ये घेतलेले होते. मी नेहमी माळी साहेबांना सांगायचो की ह्या गोष्टी आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, आठवडा बाजार सुद्धा असेल, ह्या सगळ्याचं नियोजन करून सगळ्यांचा ठराव घेऊन आम्ही तसं शासनाकडे पत्रव्यवहार केलाय. परंतु माळी साहेब मुळात नगरपंचायतीमध्येच येतात दुपारी 12:30 वाजता. शासनाच्या जे कामकाजाची वेळ आहे ती सुद्धा माळी साहेबांना अजून कळली नाही आणि माळी साहेब उगाच आता सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात करतात लोकांना उद्ध्वस्त करण्याचं, कारण ते स्वतः हे कोणाच्या तरी आदेशाने कोणाची तरी मर्जी सांभाळण्यासाठी आणि त्यांना उद्या बदली हवी आहे आणि म्हणून ते सगळे त्यांचं स्वार्थ साधण्यासाठी या गोष्टी करतायत आणि म्हणजे कोणतरी आपली बदली करेल आणि मी दुसऱ्या ठिकाणी जाईल, योग्य ठिकाणी जाईन.